आज मी जो पदार्थ बनवणार आहे त्यासाठी एवढेच इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत. लहान मोठे सर्व आवडीने खाताल, बघून तुम्हाला कळलंच असेल. नमस्कार मंडळी, मी सोनाली, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज बनवायची आहे साबुदाण्याची खिचडी. त्यासाठी मी घेतला आहे भिजवलेला साबुदाणा, शेंगदाण्याचा कूट, त्याचबरोबर घेतलेले आहेत एक 7 ते 8 मिरच्या ज्या छोट्या छोट्या कट करून मी घेतल्यात आणि बटाट्याच्या चकत्या व्यवस्थित कट करून धुवून मी घेतलेल्या आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी मी इथे ठेवलेली आहे कढई. ही माझी स्टीलची म्हणजे ट्रायप्लायची कढई आहे. तर आता या कढईमध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं तूप. तूप टाकल्याच्या नंतर ते किंचित वितळेपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. तूप छान वितळलं की गॅसची आच शक्यतो मंदच ठेवायची आहे. आणि आता यामध्ये टाकूयात कट केलेल्या मिरच्या. हे मिरचीचे तुकडे अगदी एक मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून यातला कच्चेपणा निघून जाईल. त्यानंतर लगेच मी याच्यामध्ये बटाट्याच्या फोडी ॲड करणार आहेत. तुम्ही पाहू शकता बटाट्याच्या फोडी ॲड केल्या की मी याला छानपैकी 2 मिनिटासाठी मस्त हलवून घेणार आहे. या बटाट्याच्या फोडी हलवताना गॅसची आच ही मंदच ठेवायची आहे, जेणेकरून ते जळलं नाही पाहिजे किंवा करपलं नाही पाहिजे. आता यामध्ये टाकायचं आहे थोडंसं मीठ. मीठ मी जास्त नाही घालणार आहे, अगदी बटाट्याच्या फोडी ज्या आळणी लागतात ना त्याच्यासाठी मी किंचित मीठ घातलेलं आहे, जेणेकरून बटाट्याच्या फोडींलाही एक छानशी चव येईल. आता हे मीठ आपल्याला व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ हलवल्याच्या नंतर या बटाट्याच्या फोडींवर आपण एक अर्ध्या मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहोत, म्हणजे हे बटाट्याच्या फोडी मस्त शिजल्या जातील. अर्ध्या मिनिटानंतर तुम्ही पाहिलं की बघू शकता छान वाफ बसलेली आहे. या बटाट्याच्या फोडी छानपैकी शिजलेल्या आहेत. खरं तर या फोडी मंद आचेवर शिजवल्या तर यामध्ये चवही छान लागते आणि जास्त गिळगिळीत होत नाही. मी तुम्हाला एक फोड इथे कट करून दाखवते. बघा, तुम्ही बघू शकता छान शिजलेली आहे, कच्ची राहिलेली नाहीये. व्यवस्थित ह्या फोडी शिजल्या गेलेल्या आहेत. अगदी पटकन शिजतात, जास्त वेळ लागत नाही. आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे शेंगदाण्याचा कूट आणि हा शेंगदाण्याचा कूट आपल्याला मंद आचेवर एक ते 1.5 मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे. परतला म्हणजे त्याला एक खरपूस चव येते आणि खिचडी छान लागते. आता यामध्ये ॲड करूयात रात्रभर भिजवलेला साबुदाणा. मी शक्यतो रात्रभरच भिजवून ठेवते, कारण कधी कधी कच्चा राहतो. त्यानंतर चवीपुरतं मीठ आपल्याला टाकायचं आहे. आधी बटाट्याच्या फोडीमध्ये मी थोडंच मीठ टाकलं होतं, आता मी खिचडीच्या अनुसार जेवढं मीठ लागणार आहे तेवढं टाकून घेतलेलं आहे. आता हे मीठ व्यवस्थित मिक्स करून आपल्याला ही खिचडी हलवून घ्यायची आहे आणि नंतर यामध्ये झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटानंतर हे झाकण उघडून पाहिलं की तुम्ही बघू शकता खिचडीला मस्त वाफ बसलेली आहे. पहा, खिचडी जास्त शिजलेली नाही, पण त्याला एक थोडीशी वाफ बसलेली आहे. खिचडीचा प्रकार म्हणलं तर अधूनमधून खरं तर हलवावं लागतोच, अगदी न हलवता खिचडी तयार होत नाही. तर आता ही खिचडी 1 सेकंड हलवून घेतल्यानंतर असंच पुन्हा अधूनमधून झाकण ठेवत काढत हलवून मिक्स करून मी ही खिचडी व्यवस्थित तयार करून घेत आहे. थोड्या थोड्या वेळाने तुम्हाला हे झाकण काढून हलवून घ्यायचीच आहे. आता ही खिचडी कडक होऊ नये किंवा वातळ होऊ नये यासाठी आमच्याकडे एक ट्रिक वापरली जाते. तर यामध्ये आम्ही कच्चं दूध वापरतो. आमच्याकडे ही पद्धत आहे, तुम्हाला नसेल आवडत तुम्ही नाही टाकत तरी चालेल. पण जर खिचडी तुम्हाला मऊ लुसलुशीत ठेवायची असेल किंवा टिफिनला द्यायची असेल आणि तुम्हाला वाटत असेल की ती तशीच राहावी व्यवस्थित मऊशार, तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा. यामध्ये कच्चं दूध मी वापरले, तुम्ही तापवलेलं दूध वापरलं तरी हरकत नाही. ते दूध थोडंसं मिक्स करून घेतलं की पुन्हा एकदा याच्यावर झाकण ठेवणार आहे. साधारण 1 ते 1.5 मिनिटानंतर हे झाकण काढून पाहिलं की बघू शकता तुम्ही मस्त मऊ लुसलुशीत ही खिचडी तयार झालेली आहे. छान टम्म फुगलेली आहे. बटाटा, मिरची, शेंगदाण्याचं कूट सगळ्याचं कॉम्बिनेशन अगदी मस्त सोनेरी रंगावर ही परतली गेलेली आहे. कुठेही जळाली नाही किंवा करपली नाही. छानपैकी ही खिचडी तयार झालेली आहे. आता या खिचडीला तुम्ही दह्यासोबत खा किंवा खिचडीची आमटी करून खा, जशी तुम्हाला आवडेल तशी तुम्ही नक्कीच करून खा. तर आजची साबुदाण्याची झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.